गाव सरपंच प्रकाश नवरे प्रतिनिधी बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.
माईक जवळ धरा म्हणजे आवाज स्पष्ट येईल.
सरपंच, डायरेक्ट प्रश्न सांगायचे.
सोनखेड ते दगडगाव ते बेटसांगे हा रस्ता आमचा अत्यंत खराब झालेला आहे, तो दुरुस्त करून मिळावा. जलजीवन मिशनचे 30% काम अपूर्ण राहिलेलं आहे. वाढीवचा प्रस्ताव आम्ही शासनाकडे पाठवलेला आहे, त्याचा पाठपुरावा करून ते सुद्धा आम्हाला काम पूर्ण करून द्यावं. आणि आमच्या येथील कृषी सहाय्यक मॅडम ह्या दगडगावला उपस्थित राहत नाहीत, त्यांनासुद्धा त्यांचे जे वरिष्ठ असतील त्यांना थोडीशी सूचना देऊन आमच्या दगडगाव येथे या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी त्यांना कळवत आहे. आणि आमच्या गावामध्ये प्रत्येक समाजाकरता स्मशानभूमीचं शेड आहे आणि तशाच प्रकारचं बौद्ध वस्तीमध्ये स्मशानभूमीचं शेड नाही आहे, ते सुद्धा आम्हाला लवकरात लवकर मंजूर करून द्यावं. आणि आमचे दोन सुद्धा पांधन रस्ते आम्ही सुरुवात केलेली होती, शासनाच्या काही दिरंगाईमुळं ते कामकाज सध्या आमचं बंद पडलेलं आहे, ते सुद्धा आमचे पांधन रस्ते सुरुवात करून द्यावी एवढी माझी या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती आहे. नमस्कार.
मी गेलेले असताना गावामध्ये जेव्हा ग्रामपंचायतमध्ये मी याद्या चिटकत होते त्यावेळेस तिथं भरपूर लोकांनी गोंधळ घातला सर. आणि ते म्हणले याद्या नाही चिटकू देणार म्हणले तुम्हाला गावात, याद्या इथं चिटकवायच्या नाही म्हणले.
काय म्हणले? असं.
मी चिटकवले, 3 पेज चिटकवले होते, ते काढून टाकले त्यांनी आणि इथे चिटकवायच्या नाही म्हणे. मग दुसरे लोक आले काही आणि ते लोक म्हणले की आपल्याच कामासाठी आलेले आहेत मॅडम, तर तुम्ही चिटकवू द्या म्हणले याद्या. मग साईडच्या भिंतीला आम्ही चिटकवल्या याद्या आणि त्याप्रमाणे काम करून घेतलं सर. तेव्हा एवढा गोंधळ घातला तर ड्रिंक केलेले 3-4 लोक होते. मग मी कसं जायचं सर तुम्ही सांगा. तेव्हापासून मी भिवून त्या गावामध्ये पायच ठेवला नाही. कुणाचं काम आहे, कोणाचं ज्यांचं वैयक्तिक काम आहे ते माझ्याकडे येऊन करून जातात सर.
माने साहेब, याची नोंद घ्या.
मला जायची गावात खूप भीती वाटते. मी सरांना स्वतः बोलले
काही साहेब कोणी अंगावर गेलं नाही, काहीच नाही.
उद्या सरपंचाला द्या.
साहेब, प्रत्येक गावात ती स्थिती आहे, आमच्या इथंच नाही येत.
हॅलो साहेब, आमचं
तुमच्या गावात दौरा करून गेलाय.
आम्हाला औषध नाही गावात
दगडगाव हे असं एक आमचं गाव आहे, या सर्कलमध्ये सुद्धा आता मॅडम थोडंसं चुकीचं बोलतात कर्मचारी असून, आमचं त्या प्रकारचं गाव नाही. आमच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला विचारा की दगडगाव कसं आहे ते, ते सगळ्यांनाच माहीत आहे. आणि मॅडमलाच तेवढं सूचना द्या. ते म्हणतात की माझ्या अंगावरती कोणीतरी दारू वगैरे पिऊन आलं, तशातला प्रकार नाहीये. पण मॅडम तुम्ही या ना,
साहेब, ते फोन सुद्धा उचलत नाही.
तुम्ही मला एखाद्या त्या संदर्भात बोलल्या का?
सरपंच आहे का ना मॅडम, लक्षात घ्या, तुम्हाला कोणी त्रास देत असेल तर तुमचे वरिष्ठ अधिकारी आहेत, काय म्हणायचं ऐका मॅडम, कसं आहे की कोणी आपल्याला तिथं बोलतायत म्हणून जर आपण गावात जात नसलो तर मग हे बरोबर नाही ना, मग ड्युटी कशी करायची?
तर मग गावात पाय कसा ठेवणार?
आता समजा ऐका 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 मॅडम, ऐका ना, हा प्रश्न नाही, प्रश्नाचं उत्तर तुमचं नाहीये.
गावात पाय ठेवला तर.
जर मी इथं लोक मला बोलतात यासाठी तर मी जनता दरबार नाही घेतला जमते का मला? लोक बोलतील ना, लोकांचं काम आपल्या करण्यासाठी आपल्याला शासनाने या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. अडचण तुम्हाला कोणी वैयक्तिक त्रास देत असाल तर आपल्याला पोलीस स्टेशन आहे, वरिष्ठ अधिकारी आहे, वैयक्तिक कोणी तुम्हाला प्रॉब्लेम करत असेल तर तशी तक्रार द्या ना. परंतु तुम्ही जर गावातले लोक त्रास काही देत असतील यासाठी जर गावात आपण जात नसाल तर ते योग्य नाही. याच्यामध्ये तुम्ही सरपंच, आपण गावचे प्रमुख आहात, गावातले असे कोणी लोक असतील त्यांना एक बार समज द्या आणि ते समज देऊन जर ऐकत नसतील तर मानेसाहेब इथं बसले आहेत त्यांना समज देण्यासाठी. ऐका ना, तसं होत असेल तर, परंतु ते काय म्हणतात आणि तुम्ही काय म्हणता याच्यामधला ऐकून घेण्याचा मार्ग नाही, परंतु तिथल्या लोकांचं काम झालंय यासाठी आपल्याला काम करायचे, लक्षात ठेवा.
नाहीतच. आणि कदाचित त्यांनी जर राग व्यक्त केला असेल, मॅडमला पुन्हा पुन्हा फोन करून, वारंवार फोन करून सुद्धा गावात जर आल्या नसतील तर एखाद्या दोन कदाचित बोलले असतील, मी काही तसं म्हणत नाही, आमच्या समक्ष कोणी बोललेले नाही, तरी त्यांना विनंती आहे की त्यांनी उपस्थित राहावं गावामध्ये आणि तशा प्रकारचं कोणीही त्यांना त्रास कोणी देणार नाही. दिलं तर मला सांगा, मी माने साहेबांना सांगतो, तुमचं वरिष्ठांपर्यंत पोहोचवलं.
चालते मॅडम, उद्यापासून तुम्हाला येत असेल, तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही वरिष्ठाकडे तक्रार करा ना, वरिष्ठ बसलेले आहेत ना तक्रार करायला. जर आपण तिथं लोक काय म्हणत आहेत म्हणून जर आपण जात नसाल तर मग ड्युटी करण्याचा अर्थ काय? असं चालणार नाही. तुम्ही गावात जा, तुम्हाला त्रास होत असेल तर आम्ही बसलेलो आहोत. ओके, चालेल.